स्टार्ट टीम. सुंदर असा नजारा पाहायला मिळतोय आपल्याला चमचा गोटी स्पर्धेचा. चला लवकर बघूया कोणाचा नंबर. लवकर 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 लवकर. 1, 2, 3, 2, स्टार्ट 3. जोरात जायचं, जोरात, जेवढ्या जोरात जाता येते तेवढ्या वेळा. पाचवा. इकडे ह्या दोघी जणी राहिले. 1, 2, 3. या चौघींमध्ये 3 नंबर काढायचे. बघूया कोण नंबर काढता येते. बघूया बघूया कोणाच्या गोट्या पडल्या. 1 आणि 2. पुढे एक गाणं लावायचं, म्युझिक लावा. 1, 2, 3. चला यायचंय. सुरुवात सुरुवात.
बाजूला बाजूला काका, जरा बाजूला.
खायचंय, केळं खायचंय, केळं खायचंय. हात नाही लावायचा. शाबास, जबरदस्त, जोरदार प्रयत्न चालू आहे.
नमस्कार. एवढंच.
काढा त्या, काढा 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 काढा. द्या केळं त्यांना खायला. सर्वांनी केळी भरवलेली आहे. पुढचा तयार राहा. 2, 3, स्टार्ट. शाबास, सुरुवात. जायचंय, भरवा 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 भरवा. भरवला. भरवा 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 भरवा. भरवायचंय भरवायचंय, केळं भरवायचंय. भरवा भरवा. सुंदर असा गेम पाहायला मिळतो. बस, सोडा डोळे, सोडा डोळ्यात सोडा. आणि 3, चला सुरुवात करायची.
सुंदर असा सुंदर खेळ भरवण्याचा कार्यक्रम चालू आहे इकडे. मस्त सुंदर, वा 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 वा, सुंदर असा. कोण जिंकलं आणि कोण हरलंय? कोण जिंकलंय आणि कोण हरलंय? तुम्ही दोघी जण इकडे या. 2 स्टार्ट 3. बोलायचं नाही, बोलायचं नाही. सुंदर असा कार्यक्रम पाहायला मिळतोय आपल्याला खेळ भरवण्याचा. लगेच तुम्ही उभं राहायचं, चमचा गोटीचा खेळ खेळायचा आहे. स्टार्ट. बघूया लवकरात लवकर कोण काढताय आणि परत येत ते. गोटी पडता कामा नये. कोणाला टक्कर द्यायची नाही, टक्कर द्यायची नाही. फिरा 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 फिरा, जोरात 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 जोरात. अरे वा, सुंदर असा कार्यक्रम पाहायला मिळतोय. चमचा गोटी पकडला, सुरुवात करतोय. 1 2 स्टार्ट. जोरात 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 जोरात, शाबास, जोरदार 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 जोरदार. एक एक बार, एक बार, एक बार. वा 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 वा, सुंदर सुंदर. 2 काय आलं?
हे मध्ये नाचू नका रे.
हे मुलांमध्ये नाचू नका पुढे. सुरुवात, लवकर पकडा. 1 2 स्टार्ट. 3. हात धरायचा, हात नाही धरायचा, हात लावायचा ना चमच्याला. लवकर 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 लवकर. चला चला लवकर. कोणत्या दोन आल्या त्या नावं लिहून घ्या. त्याच्या पुढे, त्याच्या पुढे घ्या पटकन. पकडा, लवकर पकडा, लवकर. 1 2 3. चला जोरा जोरा, बघूया कोण नंबर काढताय ते. पाहूया पाहूया नंबर कोण काढताय ते. 2 नंबर फक्त काढायचे, 2 फक्त 2 नंबर काढायचे. 2 3. 2 नंबर आले पाहिजे. बघूया कोण चौथ्या नंबरचे. जोरात जोरात हवा. 2 नंबर आले बघा.
दोन, 4, 3. जोरात 3 नंबर काढायचे. 1 2 3. कोणाचे 3 नंबर आले? वा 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 वा, सुंदर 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 असा कार्यक्रम केलाय, जबरदस्त. तिथे बस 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 तिथे बस, बसून घे तिथे. ये तयार, ये इकडे. एका एकाने फटाफट तयार व्हा. हे घे, जोरात राऊंड मारायचा, गोल गोल जोरात राऊंड मारायचा तिथे. जर पाठ पाठ गोल फिर फिर गोल. हे तू उभा राहा तिथे जोरात. 4 5 6 7 8 9 10. जा चल. जोरात जोरात पळ, जोरात पळ, जोरात पळ, जोरात. शाबास. अरे वा, सुंदर असा आपला हे बघायला मिळतोय. त्याला 3 नंबर, 3 नंबर या लवकर. 3 नंबर या लवकर. येते पकड. सुरुवात कर जोरात. 1 जोरात जोरात, 2 3 4 5 जोरात, 6 7 8 9 10. जा चल. जा जोरात जा, जोरात जा, जोरात जा. ये जोरात, ये त्याच्याजवळ. बस झाले. चला या लवकर, या या लवकर. हे देऊन या छत्री. ये लवकर, चल. इथे पकड, इथे इथे. हा, जोरात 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 पळाय, जोरात फेरे घालायचे. 2 3 4 5 6 7 8 9 10. जा पुढे, जा चल.
ए सोड, धरू नको आधी, धरू नको. ये तो. शाबास, जोरात टाळ्या वाजवा याच्यासाठी, जोरदार टाळ्या वाजवा. ये चल, ये चल, ये लवकर, ये लवकर, ये लवकर. जर पुढचा मेंबर धर, असे असे धरायचे, काठी अशी धरायची इथं आणि गोल फेऱ्या करणार, जोरात फेऱ्या करणार. 1, 2, 3, 4, 5, जोरात, 6, 7, 8, 9, 10. चल. ये लवकर, सावकाश ये, पळत ये, पळत ये, सावकाश ये. चल, ये इकडे, जोरात पळायचंय. हा चल, 1, 2, 3, 4, 5, जोरात, 6, 7, 8, 9, 10. जोरात जोरात. काठी घेऊन ये, काठी घेऊन ये. बरोबर. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. जातात जोरात. शाबास. चला पुढचा, पुढे कोण येते? 2, 3, 4, 5, 6, 7, 8, जोरात जोरात, 9, 10. चल. चला पुढचा स्पर्धक तयार व्हा. अशोक, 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 ये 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 ये. अरे ये ना, ये ना. 2, 3, 4. सुंदर सुंदर फेऱ्या मारतात.
राजा, राजा नाही, राजा भाऊ काय करतात बघूया. इथे इथे समोर मार फेऱ्या, मारू दे राजा भाऊ, मार फेऱ्या. 1, 2, 3, जोरात जोरात, 4, 5, जोरात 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 पळायचं, 6, 7, 8, एक, जोरात जोरात, 2, जोरात जोरात, 3, जोरात धाव धाव, पळ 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 पळ, 4, 5, जोरात, काठी हलवायची नाही, 6, 7, जोरात, 8, 9, 10, चल पळ, पळ लवकर. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. जरा सूचना लक्षात असू द्या, ज्या राहिलेल्या महिला आहेत त्या साखळी झाल्यानंतर त्यांचे गेम घ्यायचे हे लक्षात ठेवा. गेम अजून भरपूर आहेत. आज आता ह्या लहान मुलांचे घ्यायचे गेम. सुरुवात जया, बघूया काय पराक्रम करते ती. राऊंड मारा, जोरात राऊंड मारा. 1, 2, 3, हळू मारलं ते जास्त होतील. 4, 5, 6, 7, जा पुढे, जा पुढे, चालत जा, इकडे इकडे चालत जा. बघूया कुठे जाते ते. परत यायचंय, परत यायचंय जावं. बघूया लवकर येते काय, पडायचं नाही. अरे वा, सुंदर असा. जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत जया काकींसाठी. वा वा वा, दुसरे कोण तयार होत आहे? 2, जोरात जोरात धावायचे, जोरात धावायचे. 3, 4, 5, 6, 7 आणि 8. चला जा बघू पुढे. जोरात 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 पळायचंय, जोरात पळायचं, छत्री घ्यायची. जोरात काय होतंय?
जोरदार टाळ्या वाजवा. सुंदर. अरे वा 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 वा. सुंदर असा जोरदार टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या वाजवा. या लवकर. वैदेही. समोर बघू ना. हा, वैदेही बघूया काय पराक्रम करते ते. हा, या. सुरुवात. 10 फेऱ्या. एक, जोरात. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. जाऊ दे, जा, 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 जा. लवकर, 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 छत्री घेऊन यायचे. अरे, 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 तिला धरा, पकडा, पकडा. धाव नको, धाव नको, धाव नको, धाव नको, सावकाश. सावकाश, शाबास. जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी, वैदेहीसाठी. काही म्हणा. चला लवकर, लवकर. हा, मारा, मार फेरी. फेऱ्या मार. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. हो दे जोरात, जोरात. आठ, नऊ, 10. चल पुढे, पळ, पळ, पळ.
पकडा, पकडा, पकडा.
सोडा, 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 सोडा. बस, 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 बस. जोरदार टाळ्या होत्या तुझ्यासाठी.
शांत, शांत बसा.
नाव काय?
पाणी दे, पाणी दे.
प्राचीन. श्रेया, श्रेया. बघूया आपला पराक्रम काय करते. सुरुवात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. पळ बघूया. ए, जोरात नको पळू, जोरात नको. सावकाश जा, सावकाश जा. सावकाश, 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 सावकाश. सावकाश, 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 सावकाश. शाबास. सुंदर, सुंदर असा. सुंदर असे काय मारलेली आहे. बाजी मारले. नाव काय तुझं? नाव काय? राधिका. आता सानिका काय काय पराक्रम करते बघूया. सानिका, जोरात, दोन हाताने पकडायचे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. चल पळ. जरा पकडा, पकडा, पकडा तिला. कुठे जाते बघा, कुठे जाते बघा. जाऊ दे, जाऊ दे. छत्री घ्या, छत्री घ्या. या लवकर, या लवकर. सावकाश, पाय सरक, पाय सरक, सावकाश. सुंदर, जोरदार टाळ्या होऊ द्या त्यांच्यासाठी. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
पकड, पकडा तिला, पकडा.
रीतासाठी जोरदार टाळ्या वाजवा. कोण आहे?
बसू दे, बसू दे, बसू दे.
कोण येत आहे?